कोल्हापूर देवीच्या नगरीत वसलेले पवित्र श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर आणि याच भूमीवर कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर उभा आहे एक अद्भुत, प्राचीन आणि रहस्यमय देवालय, ज्याला म्हणतात श्री कोपेश्वर मंदिर. शंकराच्या कोपातून निर्माण झालेले हे स्थान आज भक्ती, स्थापत्य शैली आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. येथील प्रत्येक दगड जणू सांगतो हजारो वर्षाची भक्ती आणि कलेची कहाणी. चला आज आपण अनुभवूया या देवालयाचे गूढ वैभव, रहस्य आणि दिव्य शांतता Divine Trails मराठी या यूट्यूब चॅनलवर. कोपेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्यशैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. साधारणतः सातव्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली असावी. पुढे अकरा बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवनगरी यादवांनी सुद्धा यांच्या बांधकामात योगदान दिल्याची नोंद आहे. येथील स्थापत्यशैली दक्षिणेकडील हळेबीडू बेलूरशी साम्य दाखवणारी आहे. मंदिराच्या बांधकामाची सुरुवात चालुक्य राजा पुलकेशी द्वितीय यांच्या काळात सुरू झाले, पण काही कारणास्तव मंदिराचे बांधकाम अपूर्ण राहिले. नंतरच्या काळात शिलाहार राजांनी ते पूर्ण केले. दंतकथेशिवाय कोपेश्वर नाव शहराच्या प्राचीन नावावरून आलेले असावे, जे कोपमम असे होते. देवळाबाहेर अठ्ठेचाळीस खांबांवर तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्गमंडप म्हणतात. स्वर्गमंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो. याला हाताने कोरलेल्या अठ्ठेचाळीस खांबांचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते.
हे स्वर्गमंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपतीय, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादींच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच वाहक प्राणी जसे की मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्ग मंडपातील सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाची मूर्ती दिसतात. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागवून येथे येऊन बसलेला दक्ष कन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यासाठी कोणीतरी हवे होते. ते काम श्री विष्णूंनी केले. त्याचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत, एक कोपेश्वर, दुसरा त्याहूनही थोडा उंच धोपेश्वर. दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिरांप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालगोलात किंवा आक्रमणामुळे याचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येडूर या गावी आहे. येथे फक्त नंदीचे मंदिर आहेत. येथे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर आहे. कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदीस पश्चिम तोंड करून बसलेला आहे. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिवकोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो, ज्यामुळे एका नजरेत आपण त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश पाहू शकतो. मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजाच्या पूर्वेला बसवलेल्या दगडी पीठावर देवनागरी लिपीत संस्कृतमध्ये कोरलेला शिलालेख आहे. मंदिराचा जीर्णोद्धार अकराशे छत्तीस मध्ये यादव वंशातील राजा सिंहदेव याने केल्याचा उल्लेख आहे. याच ठिकाणी असलेले मकर मुख हे शिल्पकलेचे उत्कृष्ट नमुना आहे. सध्या या मकराचे मुख शिल्लक नसलेले तरी त्याची इतर रचना पाहता येथील शिल्पकलेची जाणीव होते. या मकराचे नखे सुद्धा हुबेहूब कोरण्यात आलेले आहे. मस्तक नसलेला हा मकर जिवंत होऊन धावेल इतके जिवंत भासतात.
मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा कोपेश्वर मंदिराचा तलविन्यास आहे. गर्भगृहाच्या कपोतावरील मुख्य शिखराची प्रकृती असलेल्या छोट्या शिखरांची ओळ आहे. अंतराळ आणि मंडप यांचे मूळ छप्पर अस्तित्वात नाही. मंडपापासून काहीसा विलग असलेल्या खुल्या मंडपाला स्वर्गमंडप म्हणून ओळखले जाते. त्याला कधीच छत नव्हते. कोपेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख आहे असून सर्वात पुढच्या बाजूस मुखमंडपाऐवजी त्रिरथ तलविन्यासाचा पूर्ण मंडप आहे. मंडपाच्या मध्यभागी वर्तुळाकार रंगशिळा असून तिच्या भोवती अपूर्ण घुमटाकार छताला पेलवणारे बारा स्तंभ आहे. या स्तंभाच्या आतील भागावर कार्तिकेय आणि अष्टदिक्पाल वाहनांसह दाखवलेले आहेत. या बारा स्तंभाच्या मागे तुलनेने कमी रुंदीचे नऊ स्तंभ आहे. मंडपाच्या आत सभा मंडप आहे. या सभामंडपाच्या उत्तर आणि दक्षिण दिशेला प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लगत एक एक स्तंभ आणि त्याखाली कोनाड्यात व्याल आहे. मंडपामधल्या बारा स्तंभांभोवती वीस चौकोनाकृती स्तंभ आहे. या स स्तंभांच्या रांगांपलीकडे सभामंडपातील भिंत आहे. या सभामंडपाच्या दोन्ही बाजूंना प्रकाशासाठी गवाक्षे आहेत. मंडपातून अंतराळात जाताना प्रवेशमार्गापाशी दोन्ही बाजूंना द्वारपालाच्या मूर्ती आहेत. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानींनी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणारे आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे पाच ते सहा फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेले आहेत. उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदीवजा आकृती दिसते. त्यावर रथामध्ये एक जोडपे बसवलेले आहे असे लक्षात येते. सभामंडपाच्या दक्षिण दरवाजाबाहेर देवगिरीचा यादव राजा सिंगण याचा एक शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात या शिलालेख अजूनही शिल्लक आहे. कोपेश्वर मंदिराच्या बाह्य बाजूच्या जंघाभाग, देवकोष्ठे आणि अधिष्ठानाच्या थरावर वेगवेगळी आकृती शिल्पे आहेत. या मंदिरावरील सुरसुंदरी शिल्पे विशेष प्रसिद्ध आहेत. गजरथावर मोठ्या आकाराचे हत्ती असून या हत्तींच्या पाठीवर वेगवेगळ्या देवदेवतांची शिल्प आहे. भद्रावलीत देवकोष्ठात बैल असून त्यावर शक्तीसह शिव आरूढ झालेला आहे आणि मंडोवरावर नायिका, विष्णूचे अवतार, चामुंडा, गणेश, दुर्गा यांची शिल्प आहेत. या मंदिराच्या परिसरात काही विरळ देखील पाहायला मिळतात.